विवेकचं लग्न पाचच दिवसावर आले होते मुलगी त्याला अगदी मनपसंत जशी प्रतिमा मनात रंगवली होती अगदी तशीच मिळाली होती तिच्या सौंदर्यापुढे सुंदर हा शब्दही पिका वाटत होता नाकी डोळे रेखीव वटजणू हो गुलाबाच्या पाकळ्या दा पाणीदार डोळे कोरीव भुवया गौरवर्ण काळे भोर लांब सडक केस आणि एखाद्या साच्यातून मूर्ती साकारवी तसा शरीराचा आकृती बंद अशा अप्रतिम सौंदर्याची राणी पत्नी म्हणून लाभणार आहे यामुळे तो मनोमन खुश होता त्याचा अत्यंत जवळचा मित्र बालपणापासूनचा व व्यावसायिक पार्टनर जितूचं चा लग्न झालं होतं जितूच्या लग्नाची चर्चा पूर्ण शहरभर आणि सर्व मित्र परिवारात होत होती लग्न होऊन पंधरा दिवस होऊन गेले होते तरी त्या लग्नाची चर्चा अद्याप चालू होती त्या लग्नाच्या रुबाबाची जादू अद्याप ओसरली नव्हती जो तो लग्नाचे तोंडवरून कौतुक करत होता आपले लग्न जितूच्या लग्नापेक्षा मोठे करायचे लोकांनी आपल्या लग्नाचे जितूच्या लग्नापेक्षा जास्त कौतुक केले पाहिजे असे विवेकने मनोमन ठरवले होते रात्री झोप येईना म्हणून विवेक घराच्या स्लॅबला लावलेल्या -ला, पंख्याकडे पाहत भूतकाळात हरवून गेला होता अत्यंत गरीब परिस्थितीतून त्याने जितूच्या साथीने व्यवसाय चालू घेतला होता विवेकने लहानपणापासून काम करत स्वतःचे शिक्षणही पूर्ण केले होते त्याने हॉटेलमध्ये कपड्यांच्या दुकानावरही काम केले होते कपड्यांचे दुकान बांधकाम मजूर अशी विविध कामे करून त्याने पैसे जमवले होते आणि बालपणापासूनचा मित्र असलेला जितूबरोबर भागीदारीमध्ये फर्निचरचा व्यवसाय सुरू केला होता या व्यवसायामध्ये त्याचा यश त्यांना यश मिळाले होते तो असाच भूतकाळात रमला असताना त्याच्या त्याला त्याच्या होणाऱ्या बायकोचा म्हणजेच मायाचा फोन आला उद्या लग्नासाठी बस्ता बांधायचा होता भरपूर खरेदी करायची होती त्यामुळे प्रेमळ चर्चा होऊन दोघेही झोपी गेले सकाळी लवकर उठून विवेक तयार झाला विवेकने दुसऱ्याच खोलीत असलेल्या आईला हाक मारली आई लवकर आवर उशीर होत आहे भावने निघाले आहेत ते यायचे आणि आपल्यामुळे उगाच त्यांना वाट पाहावी लागेल हो झालंच तोवर तुझ्या पप्पांना फोन लाव ते दर्शनासाठी गेले आहेत ते आले की आपण लगेच निघू आई विणी घालतच घालता घालता बोलली विवेक फोन लावणार तेवढ्या त्याचे वडील आले त्यांनी घरात येतानाच विचारलं आवरलं का हो आईचं झालं की निघू लगेच विवेक व्हॉट्सअपवर माये आलेल्या मायाचा मेसेज पाहत वाचत बोलला निघतोच आहे पाच मिनिटात असा रिप्लाय पण त्याने तिला दिला विवेकची आई बाहेर आली तशी विवेकने घाई केली त्यावर विवेकचे वडील म्हणाले बेटा तुला एक बोलायचे आहे विवेक बोल बोला ना पप्पा बेटा आपण खूप गरिबीत गरिबीमध्ये दिवस काढले आहेत आता कुठे चांगले दिवस आलेले आहेत घर बांधण्यासाठी पण आत्ताच खर्च झालेला आहे त्यामुळे लग्न साधेपणात करूयात जास्त खर्च नको करायला मी ऐकले की तू लग्नासाठी बँकेचे लोन पण काढले आहेस विवेकने आईकडे रागाने पाहिले त्याच्या लक्षात आले आईने पप्पांना खर्चाविषयी सांगितले आहे विवेकचे वडील त्याच्याकडे पाहत म्हणाले विवेक तिच्याकडे रागाने पाहू नको आम्ही तुझ्या चांगल्यासाठीच बोलतो आहोत जितूचं लग्न किती रुबाबात झाले लोक अजून त्या लग्नाविषयी चर्चा करतात विवेक नाराजीच्या सुरात म्हणाला अरे हो पण तो मूळचा श्रीमंत आहे त्याने खर्च काढून लग्नाचा कर्ज काढून लग्नाचा खर्च केला नाही त्याच्याकडे आम्हा पैसा आहे त्याची बरोबरी आपण का करावी विवेकची आई त्याला समजवण्याची सुरात म्हणाली तू कर्ज व्यवसायासाठी न घेता लग्नासाठी घेत आहेस हा सगळा बुडीत खर्च आहे कर्ज घेणे सोपे आहे पण फेडणे अवघड आहे विवेकचे वडील त्याला काहीसा रागतच बोलले हो बोलले होते हो पण कर्ज मीच फेडणार आहे ना विवेकही रागतच बोलला विवेकची आई काकुळतीला तिला येऊन म्हणाली बेटा एक थोड्या खर्चात पण लग्न छान होतं फक्त अनावश्यक खर्च टाळूया त्यावर विवेक रागातच बोलला मग करा तुम्हीच तुमचं लग्न मला नाही करायचं अर्धा तास झाला तरी विवेक समजून घ्यायला तयार नव्हता त्याला मायाचा फोनवर फोन येत फोन होता तो रागातच फोन कट करत, करत होता शेवटी आपला मुलापुढे देवापेक्षा श्रेष्ठ जन्मदात्यांना हार मानावीच लागली शहरातल्या नामांकित कपड्याच्या दुकानापुढे मायावतीच्या आई येऊन थांबलेलेच होते आम्ही फक्त मुलगी देऊ खर्च करण्याची आमची ऐपत नाही त्यामुळे तुमच्या परीने तुम्ही खर्च करा असे नवरीकडच्यांनी आधीच सांगितले होते त्यामुळे सर्व खर्च नवरदेव कडच्यांनाच करायचा होता दुकानामध्ये खरेदी झाली फक्त नवरीचेच कपडे सत्तर हजारांचे झाले सर्व कपडे मिळून तीन लाखांचा बस्ता झाला नवरीचे दागिने चार लाखांचे झाले कधी हजारांच्या वर ड्रेस न घेणाऱ्या विवेकच्या वडिलांना विवेकने दहा हजारांचा ड्रेस घेतला एवढ्या महागआड्या ड्रेस घेतल्यामुळे त्यांना खूप वाईट वाटले पण मुलाच्या हातापुढे त्यांनी काही बोलता येत नव्हते लग्नाचा शुभ दिवस उगवला विवेकचे मित्र नातेवाईक धावपळ करत होते लग्न विवेकच्या घराजवळच्याच मंगल कार्यालयात होते मंगल कार्यालयाची सुपारी पन्नास हजार रुपये होती विवेकने गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक राजकीय पुढारी सर्व मित्रमं परिवार यांना लग्नाचे आमंत्रण दिले होते गाद्या तक्ते लोड भारीतील सोपे खुर्च्यांनी सभामंडप भरून गेला होता लोकांच्या गर्दीने मंडप फुलून गेला होता पुढे गाणे व संगीताचा कार्यक्रम चालू होता बाहेर येणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी नववारी साडी नेसून मुली आणि ऐतिहासिक पोशाखात मुले उभे होती दोघेजण पाहुण्यांना फेटे भांडत होते परण्याने गाला डीजेच्या तालावर पोरांनी ठेका धरला नवरदेव रुबाबात रथामध्ये बसला होता तो रथ पण खास पुण्याहून मागवला होता ज्याची सुपारी एक लाख रुपये होती नवरदेवाच्या रथाच्या पुढे दोन पिपाने वादक पिपाने वाजवत होते रथाच्या पुढे फुलणाऱ्या फुलाच्या पाकळ्या ओढाळणाऱ्या चार मुली होत्या रथाच्या बाजूने धुनी बाजूने चार चार याप्रमाणे एकूण आठ बावसर चालत होते रस्त्याच्या धुनी बाजूने लोक पाहत होते नवरदेवाचे मित्र तर तोऱ्यात होते डीजेच्या तालावर बेभान होऊन नाचत होते नवरदेव भांड मांडबात आला प्रतिष्ठित व्यक्तींचे सत्कार झाले मंगलाष्टका संपल्या लग्न लागले फटाक्यांची आत आताशबाजी सुरू झाली जवळजवळ पाच मिनटे फटाक्यांचा आवाज येत होता लोक जेवायला बसले केटरिंगचे मुले सर्वांना जेवायला वाढू लागले जेवणामध्ये दहा प्रकारचे पदार्थ करण्यात आले होते एखाद्याचे लग्न झाले सगळ्या गावात लग्न फार रुबाबात पार पडल्याबाबत चर्चा झाली विवेकचे काही मित्र विवेकला म्हणाले जितूपेक्षा तुझे लग्न छान झाले विवेक लग्नाची श्रुती ऐकून खुश झाला लग्नानंतर सर्व देवाकार्य पार पडले नव्याचे नऊ नव दिवस गेले एपतीपेक्षा जास्तीचा खर्च झाला होता सगळा खर्च जवळजवळ वीस लाखांकडे आला होता काही लोकांचे पैसे द्यायचे राहिले होते ते पैशांसाठी विवेककडे तगादा लावू लागले होते विवेकने मग मित्राच्या बचत गटाची कर्ज उचलली व पैसे देऊन टाकले काही दिवसात विवेक दुकानामध्ये जाऊ लागला लग्न सराही संपली त्यामुळे मार्केटमध्ये मंदी आली जितू विवेकवर मनाप मनातून नाराज होता आपल्यापेक्षा त्याचे लग्न चांगले झाले होते तसेच आपण विवेकपेक्षाही श्रीमंत असताना विवेकला आपल्यापेक्षा बाय आपल्यापेक्षा बायकोपेक्षा सुंदर बायको मिळाल्याचा राग जितूच्या मनात होताच तो विवेकला मोकळेपणाने बोलत नव्हता ही गोष्ट विवेकच्याही लक्षात आली होती जेतूला दारूचे व्यसन लागले होते आणि तो व्यवसायातील पैसे दारूसाठी उडवत होता व्यवसायासाठी व्यवसायामध्ये जितूची सत्तर टक्के भागीदारी होती त्यामुळे विवेक त्याला काही बोलत नव्हता कधी कधी समजावून सांगायचा पण जितू त्याचे ऐकत नव्हता एके दिवशी विवेक त्याला समजावून सांगत असताना जितूचा राग अनावर झाला त्याने मी व्यवसायातील माझी भागीदारी काढून घेईल अशी धमकी दिली त्यामुळे विवेकलाही राग आला भांडण वाढतच गेले चांगल्या मित्रांनी दोघांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण दोघे हे ऐकायला तयार नव्हते काही वाईट मित्रांनी दोघांमध्ये मुदाम बांधणी लावून दिली याचा व्हायचा तोच परिणाम झाला दोघांचे कायमचेच बिनसले जितूने व्यवसायातील त्याची भागीदारी काढली त्यामुळे विवेक मोठ्या आर्थिक संकटात सापडला व्यवसायात ढासळला व्यापाऱ्यांचे पैसे देणे वेळेवर वेळेवर देता येणा घर खर्च वाढला बँकेचे हप्ते थोकू लागले आणि त्यामुळे त्याला राहिलेले दुकानातील साहित्य विकावे लागले तरीही आणखीन बँकेचे सात लाख रुपये देणे बाकीच राहिले आतापर्यंत कमावलेले पैसे लग्नामध्ये खर्च झाले होते उलट देणे झाले होते त्यामुळे विवेकची चिडचिड वाढली होती तो थोड्या थोड्या गोष्टींवर भांडून करू लागला मायासोबतही मोकळेपणाने बोलत नव्हता त्याला देला देला त्याची चूक लक्षात आली होती त्याला आठवत होते तो मायाला म्हणाला होता मी तुला राणीसारखं ठेवीन तुला काहीच कमी पडून देणार नाही जगातले सगळे सुख तुझ्या पायाशी ठेवीन पण आता तो तिच्या छोट्या छोट्या गरजाही पूर्ण करू शकत नव्हता तो मनातून पूर्णपणे उद्ध्वस्त झाला होता एवढा व्यवसाय टाकला होता मालक झालो होते आणि आता परत रस्त्यावर आलो होतं त्याने त्याला वाईट वाटत होते तो आत्ता घरातलं कोणाशीच जास्त बोलत नव्हतं तो बाहेर असाच भटकत राहायचा आणि संध्याकाळी घरी यायचा त्याचे त्याने मित्रांनाही मदतीसाठी याचना केली हुती। लगनात होती लग्नात सुखाच्या स प्रसंगी सोबत असलेले मित्र आता वाईट प्रसंगी त्याला टाळू लागले होते लग्नाची चर्चा फक्त पंधरा दिवस चालली नंतर कुणी लग्नाचे नावही काढले नाही लग्नासाठी कर्ज काढून उगा जास्तीचा खर्च केला म्हणून लोक पाठीमागे त्याला नाव ठेवू लागले जे मित्र चांगले होते त्यांनी पैसे उसने दिले पण तेवढ्या पैशांनी काहीच होणार नव्हते आणि उसने दिलेले पैसे हे आज न उद्या परत द्यायचे लागणार होते मायाला बाबतीत काहीच माहिती नव्हते लग्नापूर्वीचा विवेक आणि लग्नानंतरचा विवेक यात तिला स्पष्ट फरक दिसत जाणवत होता ती त्याला बोलत कर, बोलता करण्याचा प्रयत्न करायची पण तो तिला प्रतिसाद हो देत नव्हता म्हणून तीही मनातून दुखी असायची एके रात्री माया घाबर त्या आवाजात विवेकच्या आई वडिलांना हाक मारू लागली काही गडबडीने दरवाजा उघडला माया थरथर कापत होती ती खूप घाबरलेली होती तिच्या हातात कसली तरी चिठ्ठी होती विवेकच्या वडिलांनी तिच्या हातातून चिठ्ठी घेतली वाचली आणि त्यांना पण धक्काच बसला विवेकच्या आईनेही चिठ्ठी वाचली आणि रडायला सुरुवात केली चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं आई बाप्पा आणि माया मला माफ करा तुम्ही सगळे खूप चांगले आहात पण मीच तुमच्याशी नाते ठेवण्याचा लायकीचा नाही आई पप्पांचं हे ऐकून मी खूप मोठी चूक केली लग्नासाठी खूप कर्ज केला पण मी देणे फेडू शकलो नाही त्यामुळे मी आत्महत्या करत आहे मी आपला अपराधी आहे मला माफ करा आपलाच विवेक चिठ्ठी वाचून तिच्या तिच्याही हातापायाचे अवसन गळाले विवेकच्या वडिलांनी त्याचा मोबाईल लावला रिंग जात होती पण तो फोन उचलत नव्हता त्याच्या मित्रांना फोन लावून पाहिला तर कोणालाच विवेक कुठे आहे कसा आहे याविषयी कल्पना नव्हती विवेकचे वडील घराच्या बाहेर आले तेवढ्या त्यांना ते घरात वर कोणीतरी व्यक्ती आले आहे खांबावरील बल्बच्या प्रकाशात त्या व्यक्तीची सावली रस्त्याच्या रस्त्यावर पडलेली दिसली ते जवळ जिण्यावरून घराच्या गच्चीवर आले आणि पाठीमागे आई आणि माया आले ती व्यक्ती स्कॅब्रिज संस्कार भिंतीवर उडी मारण्याचा प्रयत्न करत होती तो विवेक होता वडिलांनी पळत जाऊन त्याला पकडले विवेक मोठ्याने रडू लागला त्याच्या वडिलांनी त्याला आपले कवेत घेतले आईने त्याचे डोळे पुसले हे रडू लावली विवेकच्या आईने तिलाही संपवून शांत केले रड विवेक रडत होता ती सर्व सगमाले मला माप कर मला जगण्याचा अधिकार नाही विवेकचे वडील म्हणाले तू शून्यातून सर्व कमावलेच होते आणि आता घाबरतोस तो, तो शून्यातून मोठा होतो त्याला परत शून्यातून सुरुवात करायला काहीच अडचण असते आणि हो कर्ज आपण दोघे मिळून फेडू तू एकटा नाहीस अजून तुझा बाप जिवंत आहे वडिलांनी धीर देण्याचे शब्द ऐकून विवेक घईवरून आले तो आणखीन हस हमसून रोडो लागला विवेक आई म्हणाले आमच्यासाठी तूच खरी संपत्ती आहे तूच नसल्यावर आम्ही कसे जगायचं माया म्हणाली मी तुमच्यासाठी आई आईवडिला माझे घर सोडून तुमच्या तुम्हाला सर्वस्व मानून या घरात आले आहे तुम्ही मला असंच एकटीला सोडून चालला होता मी अशा दुःखाच्या प्रसंगी तुमची साथ कशी सोडेल खूप सुख दुःख एकमेकांना साथ जगायचे आहेत लग्नाचा पवित्र बंधनात अडकताना वचन घेतले आहे आपण हे विसरलात तिघांचे बोलणे ऐकून विवेकला पश्चाताप झाला त्याने हात जोडून आई वडिलांची माफी मागितली विवेकचे वडील म्हणाले रुबाब टापटिप राहण्यात नाही तर रुबाब वागण्यात असला पाहिजे दुसऱ्याचे पाहून आपण हे खर्च करण्यात यात कुठला छानपान आहे पण तू भिवू नकोस मी आहे तोपर्यंत तुला तो एकटे पडू देणार नाही हे कर्ज फक्त तुझे एकट्याचेच नाही तर आपण दोघे मिळून आपले गेलेले वैभव परत मिळू विवेकला वे आपल्या वडिलांचे म्हणणे पटले कोणत्यावर कोणत्यावरही गोष्टीवर पतीपेक्षा जास्त खर्च केल्यावर जीवन उद्ध्वस्त होऊ शकते याचा पश्चाताप त्याला आला होता आता कधी अनावश्यक खर्च करायचा नाही या शब्दे व तो यांच्या साथीने गेलेला रुबा परत मिळवण्यात सज्ज झाला होता ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब नक्की करा थँक्स